shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बुधवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर आपण या एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच उद्या आपल्याला सर्वांना या दिवशी व्रत करायचं आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये सुद्धा आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. एकादशीच्या दिवशी जप, तप, दान धर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला अधिक मिळत असते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच त्या एकादशीला आपण देवउठणी एकादशी असं म्हणत असतो. तर या एकादशीपर्यंत चार महिने क्षीरसागरात शयन करत असतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. म्हणून ही एकादशी खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी आपण जे काही प्रभावी उपाय करतो, त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते उपाय अतिशय प्रभावशाली असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देणारे असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत व्यवसायात मुलांना यश मिळेल, मुलांचे सर्व विघ्न, संकट, दोष, अडचणी या नष्ट होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, उद्या आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही अर्पण करू शकता. ही सगळी सेवा तुम्हाला करायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला चटकन फळ मिळत असतं. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर उद्या संध्याकाळी तुम्हाला एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सकाळी ही सगळी सेवा तुम्ही करणार आहेत. उपाय संध्याकाळी तुम्हाला तिन्ही सांजेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांनी प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावं, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा, मुलांचे दोष दूर व्हावेत, मुलांवरती कुठलेही वाईट संकट विघ्न हे येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये दोन मुलं असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. हा दिवा घेताना तुम्हाला चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला हा दिवा घेऊ नका किंवा तुमच्याकडे इतर कुठल्या तांब्याचा पितळेचा दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दिवा स्वच्छ धुवून काढायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. मग हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची. आता पहा, तुम्हाला या दिव्यामध्ये नऊ वाती लावायच्या आहेत, म्हणजे नऊ वाती तुम्हाला बनवून घ्यायच्या आहेत आणि नऊ वातींची एकच वात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. किंवा तुम्ही हा उपाय करण्यासाठी नऊ दिव्यांचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही नऊ दिवे घेतले तर प्रत्येक दिव्यामध्ये एक एक वात घालायची आहेत. जर तुम्ही एकच दिवा घेतला तर एकाच दिव्यामध्ये तुम्हाला नऊ वाती ज्या आहेत तर त्या नऊ वातींची एक वात बनवून तुम्हाला दिव्यात टाकायची आहेत. आता तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. जे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजेसाठी जे तेल नेहमी वापरता तेच तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये तुम्ही एक स्वस्तिक काढा किंवा मुठभर तांदूळ टाका किंवा फुलांचं आसन द्या, कुठलं तरी आसन त्या प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी आणि एक काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे. आणि यानंतर आपल्याला या देवघरासमोर बसूनच व्यंकटेश स्तोत्राचं सोळा वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला म्हणून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला भगवंताला म्हणजे श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायची आहेत. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू दे, मुलांचा हट्टीपणा कमी होऊ दे, मुलांचे संकट दूर होऊ दे किंवा मुलांना नोकरी मिळत नसेल तर मुलांना नोकरी प्राप्ती होऊ दे, तसेच मुलांचा विवाह जुळत नसेल, विवाह योग हे येत नसेल तर तशी देखील तुम्ही प्रार्थना ही करू शकता.
यानंतर काय करायचं आहे, तिथे नमस्कार करायचा आहे. मुलांनासुद्धा आपल्याला या दिव्याच्या पाया पडायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्या देवघरामधून उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीपाशी जाऊन तुम्हाला ठेवायचा आहे. फक्त ही सेवा आपण जेव्हा करत आहे तेव्हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. यानंतर दिवा हा तुळशीपाशी ठेवून द्या. तुळशीपाशी ठेवल्यानंतर न हवेने वगैरे दिवा विझला तर काहीच हरकत नाही. हा दिवा तुळशीपाशी ठेवल्यानंतर सुद्धा तुळशी मातेला नक्कीच आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना तुम्ही करा. आता घरामध्ये दोन मुलं असेल तर हा उपाय कसा करायचा ते पहा. घरामध्ये दोन मुलं असेल तरीही तुम्हाला एकच दिवा लावायचा आहे. दोन मुलांसाठी वेगवेगळे दिवे तुम्हाला लावण्याची गरज नाही. जर मुलं बाहेरगावी असेल तर तरीसुद्धा आई वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा घरातल्या इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.